शेअर बाजारातून चांगला परतावा मिळवून देतो म्हणत इंटरॅक्ट ब्रोकर्स लिमिटेड या कंपनीने छत्रपती संभाजीनगर शहरातील एका व्यक्तीची ३८,४६,८९५ रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे.
सध्या शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक वाढली असून या गोष्टीचा फायदा उचलत काही भामटे हे शेअर मार्केटच्या नावाखाली लोकांची आर्थिक फसवणूक करताय. असाच एक प्रकार संभाजीनगरमध्ये घडलाय. शीतलनाथ राजेंद्र वाडकर या 35 वर्षीय तरुणाला व्हॉट्सअपवर शेअर बाजारात गुंतवणूक करा म्हणत SMS आला होता. तर या मेसेजला वाडकर यांनी प्रतिसाद दिला. इंटरॅक्टिव्ह ब्रोकर्स लिमिटेड या कंपनीने वाडकर यांना वेळोवेळी गुंतवणूक करण्यासाठी सांगितलं. वाडकर यांनी सुद्धा सुरुवातीला 50,000 रुपयांची गुंतवणूक केली. त्यातून त्यांना चांगला परतावा मिळाला. या लालसेपोटी वाडकर हे गुंतवणूक करतच गेले. आजपर्यंत त्यांनी एकूण 38,46,895 रुपये एवढी रक्कम गुंतवली होती. परंतु बरेच दिवस उलटूनही वाडकर यांना कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी या कंपनीकडे विचारपूस केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाले. तर आपली आर्थिक फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच वाडकर यांनी पुंडलिकनगर पोलीस ठाणे गाठले आणि सविस्तर तक्रार दाखल केली. तसेच त्यांच्या तक्रारीची पुंडलिकनगर पोलिसांनी दखल घेत इंटरॅक्टिव्ह ब्रोकर्स लिमिटेड या कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे हे स्वतः करतायत.